बेळंकी यात्रा उदं ग आई उदच्या गजरात मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न. 3 दिवसात झाली कोटींची उलाढाल. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सालाबादप्रमाणे मिरज पूर्व भागातील सर्वात मोठी मानली जाणारी बेळंकी येथील श्री यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिभावात संपन्न झाली. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांनी घेतले देवीचे दर्शन. रविवार दिनांक 22 रोजी यात्रेचा मुख्य दिवस होता. पहाटे 2 वाजल्यापासून देवीची पालखी गाव प्रदर्शनासाठी गावात येऊन मानाच्या वाड्यातून देवीची ओटी भरण्यात आली. दुपारनंतर देवीची पालखी कट्ट्यावरून गावात वाजत गाजत मंदिराकडे प्रयाण झाली. सायंकाळी 5च्या दरम्यान मंदिराभोवती देवीच्या पालखीच्या 5 प्रदक्षिणा काढण्यात आल्या. यावेळी सर्व भक्तांनी उदं ग आई उदच्या गजरात पालखीवर मोती पोवळे व भंडाऱ्याची उधळण केली. त्यानंतर पालखी कीच पाडण्याच्या ठिकाणी जाऊन कीच पाडण्याचा पारंपरिक व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. यात्रेमध्ये मेवा, मिठाई, स्टेशनरी व संसार उपयोगी भांड्याची दुकाने थाटली होती. लहान थोरांच्या करमणुकीसाठी लहान पाळणा, मोठा पाळणा, जॉईंट व्हील, ड्रॅगन इत्यादी साधने आली होती. यात्रेनिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्राचे नियोजन केले होते. आरोग्य विभागाच्या वतीने पिण्यासाठी उपलब्ध असलेल्या पाण्याची तपासणी करून यात्रा कालावधीत क्षय रोगाचे निर्मूलन इत्यादी जनजागृती करण्यात आली. सर्व कार्यक्रम या कार्यक्रमासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. 3 दिवस भरगच्चपणे चाललेल्या यात्रेत अंदाजे कोटींच्या वर उलाढाल झाली असल्याचे दिसून आले. एकंदरीत 3 दिवसात यात्रा कमिटीचे नेटके नियोजन दिसून आले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.